Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार, मी कृषी मित्र निलेश वायभासे आपलं SV Organics या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. आज आपण पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यामध्ये आहोत. इंदापूर तालुक्यातील एका बोरीच्या बागेवरती आहोत. या बोरीच्या बागेला शेतकरी दादांनी नेमकं काय केलेलं आहे ते जाणून घेण्यासाठी आपण शेतकरी दादाकडे चाललेलो आहोत. पाहूयात शेतकरी दादा काय म्हणतायत. तर या बोरीच्या बागेला नेमके शेतकरी दादांनी काय केलेलं आहे ना, ते थोडंसं आपण जाणून घेऊयात. तर नमस्कार दादा, आपलं नाव आणि आपण ज्या ठिकाणी उभा आहोत त्या गावाचं नाव सांगता येईल?
नमस्कार. कृष्णाप्पा सांगळे, राहणार बिरुंगडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
पुणे जिल्ह्यात येत आपण, है ना?
बिरुंगडवाडी.
बिरंगुळवाडीमध्ये येत आपण आता. हा जो बोरीचा बाग आहे, तो बोरीचा बाग किती आहे आपला?
हे टोटल 1000 झाड आहे. 1000.
1000 झाड आहेत. किती वर्ष झाले आपण याला लावलेली?
हे दुसरं पीक आहे.
दुसरं पीक आहे. याच्या अगोदरच आपण एक पीक काढलेलं आहे, बरोबर?
एक काढलं आहे, बरोबर.
तर ज्यावेळेस आवटे साहेब आपल्याकडे आले त्यावेळेस कंडिशन काय होती या बागेची, तुम्ही सांगा.
साईज सांगा सर.
नाही, ह्या बागेची कंडिशन अशी होती की सुरुवातीला थोडीशी साईज कमी होती यांची. मग साईज कमी असल्यामुळे ह्यांना सांगितलं की साईजवर आपल्याला काहीतरी काम केलं पाहिजे. आणि
काय केलं काम साईजवरती?
शुगर
शुगर बंच दिले ना औषध सोड. हां हां, सोडलं.
शुगर पण सोडलं. एसव्ही ॲग्रोचं जे नॅनो तंत्रज्ञानाचा आविष्कार जो आहे शुगरबन नावाचा, फिजिकल डेव्हलपमेंटसाठी, कुठलीही वनस्पती असू द्या, कोणत्याही वनस्पतीच्या फिजिकल डेव्हलपमेंटसाठी आपण शुगरबनचा वापर करतो. इको नॅनोचं तंत्रज्ञान अतिशय भरभरून त्या ड्रममध्ये, 5 लिटरच्या ड्रममध्ये काय केलेलं आहे, भरलेलं आहे. मग नेमकं त्याचा फायदा काय झाला एक थोडक्यात आपण जाणून घेऊया. त्याचा काय फायदा वाटला सोडल्यानंतर, काय फायदा वाटला तुम्हाला?
साईज वाढली, गोडी वाढली,
साईज वाढली, गोडी वाढली.
गोडी वाढली.
मागच्या वर्षी जे तुम्ही पीक घेतलं, एक बहार काढलेला आहे याचा, त्या बहारामध्ये आणि शुगर बन काढल्यानंतरच्या बहारामध्ये काय बदल वाटतोय?
90%, 99% फरक. हां, फरक.
99% फरक आहे. तर चर्चा करता करता असाच एक विषय निघाला होता यांच्याशी चर्चा करता करता की ज्यावेळेस ते बॅग भरतात बा 1 किलोची, बरोबर?
1 किलोची बॅग.
शुगर बन सोडण्या अगोदर काय परिस्थिती त्या बॅगची, कशी भरली जायची?
जास्त फुलं भरायला लागायची होती ना, पण आता शुगर बंच
ती बॅग 1 किलोची बॅग फुल भरावं लागायची. पण आत्ता परिस्थिती अशी आहे, कशी आहे, अर्धीच ती 1 किलोची बॅग भरावं लागते आणि तिला गाठण मारून ती मार्केटला पाठवावी लागते.
ती अर्धीच भरायला लागते, अर्धीच. हां, पोच
म्हणजेच आपल्याला असं म्हणता नाही की उत्पादनामध्ये डबलच फरक पडला.
डबलच.
नक्की निश्चितच या एसव्ही ॲग्रोचं जे इको नॅनो तंत्रज्ञान आहे त्याचा वापर केल्यानंतर आता यांच्या म्हणण्यानुसार, शेतकरी दादांच्या म्हणण्यानुसार की जी बॅग मला पूर्ण भरावी लागत होती ती बॅग आता किती भरावी लागते, अर्धीच भरावी लागते.
अर्धीच
म्हणजे जवळजवळ उत्पादनामध्ये दुप्पट फायदा आपल्याला शुगर पण सोडल्यानंतर फरक पडलेला आहे.
पल्ला फरक पडला.
आता या बागेला ॲप्लिकेशन काय देणार आहेत आपण?
आता नंतर याला साईज
साईज बिल्डरचा वापर याच्यासाठी आपण करणार आहेत, एक चकाकी आणण्यासाठी आणि मालाची गोडी वाढण्यासाठी.
हां, साईज.
तर दादा, हे जे तुम्ही आता एसव्ही ॲग्रोचं जे शुगर बन वापरलेलं आहे ते काय वाटतं एकंदरीत, बाकीच्या शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे का?
हां, वापरलं पाहिजे.
काय होतं आता बोरीचे बरेचसे शेतकरी, बोरी पिकाचे बरेचसे शेतकरी आता तुम्हाला महाराष्ट्रभर पाहताय, त्यांना काय सांगताल?
100% वापरलंच पाहिजे, रिझल्ट भरपूर आहेत.
वापरलंच पाहिजे, रिझल्ट चांगलेच आहेत.
हां, वापरलं, हां, भरपूर आहे, चांगले रिझल्ट.
तर मी एवढंच सांगेल, हे जे शुगरबन नावाचं जे आमचं प्रोडक्ट आहे, अफलातून आहे, चमत्कारिक आहे, निश्चितच आपण सर्व शेतकऱ्यांनी त्याचा वापर करावा. धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.